aaditya thackreay आणि शिवसेनेच्या अजेंड्यावर रस्त्यांवरचे खड्डे सध्या आहेत. पोलिसांना खड्डे भरताना दाखवत सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. भाजपा शिंदेंच्या ठेकेदार मित्राऐवजी पोलीस का भरतात खड्डे असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. कधी तुम्ही ठेकेदारांना रस्त्यावर खड्डे भरताना पाहिलंय का, हा सवाल या निमित्तानं उपस्थित करण्यात आलाय आणि aaditya thackreay यांनी या सगळ्यावरून प्रश्न उपस्थित केलेले आहेत. हे दृश्य सध्या आपण बघतो ज्याच्यामध्ये स्वतः पोलीस आहेत जे रस्त्यांवरचे हे खड्डे भरताना आपल्याला पाहायला मिळतात आणि यावरून प्रशासनाला थेट कडक शब्दात aaditya thackreay यांनी सवाल विचारलेले आहेत. सध्या aaditya thackreay आणि shivsena यांच्याकडून रस्त्यांवरचे जे खड्डे आहेत आणि विशेषतः पोलीस हे खड्डे भरत असतानाचा हा जो व्हिडिओ आहे तो दाखवून सरकारवर ताशेरे ओढले गेलेले आहेत. भाजपा शिंदेंच्या ठेकेदार मित्रांऐवजी पोलीस का हे खड्डे भरतायत असा सवाल aaditya thackreay यांनी उपस्थित केलेला आहे. कधी तुम्ही ठेकेदारांना रस्त्यावर खड्डे भरताना पाहिलंय का असा एक खोचक सवाल सुद्धा aaditya thackreay यांनी उपस्थित केलाय. aaditya thackreay यांनी हा व्हिडिओ दाखवून यावरून प्रश्न उपस्थित केलेले आहेत. प्रतिनिधी विपुल पाटील यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. विपुल, aaditya thackreay यांनी हे जे सवाल उपस्थित केलेत त्याच्यावर काही उत्तर आलेलं आहे का प्रशासनाकडून?
रीती नक्कीच अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं प्रशासनाकडून उत्तर आलेले नाहीये. महामार्गावरती प्रचंड खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे दररोज हे नागरिकांना याचा सामना करावा लागतोय. चार ते पाच तास या वाहतूक प्रवास करताना आपल्याला लागतात त्या ठिकाणी. मात्र वाहतूक कोंडीची समस्या देखील नेहमीचीच झालेली आहे त्या ठिकाणी.
हम्म.
या ठिकाणी पेल्हार पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी हे खड्डे बुजवलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी थोडी वाहतूक कोंडी आता कमी झालेली आहे. आणि या ठिकाणी आता जे N H I प्रशासन आहे व महामार्ग प्रशासन आहे हे या ठिकाणी या दुरुस्तीकडे मात्र दुर्लक्ष करीत आहेत.
जी विपुल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.